दापोली खेड रस्त्यावरच्या सुरू असलेल्या कामाचा सगळ्यात जास्त फटका जर कोणाला बसत असेल तर तो फुरुसवासियांना. शनिवारी रात्री कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे फुरूस गावामध्ये ज्या ठिकाणी पुलाचं काम सुरू होतं तेथील पर्यायी मार्ग वाहून गेला. पर्यायी मार्ग वाहण्यापूर्वी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं होतं. हा पर्यायी रस्ता एक प्रकारे बंधाऱ्यासारखा काम करत होता. त्याचा फटका इथल्या स्थानिकांना बसला. या रस्त्याच्या शेजारी असलेल्या घरांमध्ये या पुराचं पाणी शिरलं, त्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. काही लोकांची बाग उद्ध्वस्त झाली आहे तर काहींच्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरलं होतं. याबरोबरच या पुलाच्या शेजारी असलेल्या घरांच्या संरक्षण भिंतीचं देखील नुकसान झालं आहे. ही दृश्य फुरुसमधली आहेत. लोक या रस्त्याला अक्षरशः वैतागली आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की कंत्राटदाराला आम्ही यापूर्वी सांगितलं होतं की हा जो पूल आहे तो आधीच दुरुस्त करा, परंतु कंत्राटदार छोट्या छोट्या पुलांचं काम करत राहिला आणि ऐन पावसाळ्याच्या आधी या पुलाचं काम त्यांनी हाती घेतलं. यामुळे आता आमचं खूप नुकसान होत आहे. याला जबाबदार असलेल्या ठेकेदाराने आम्हाला भरपाई द्यावी अशी मागणीसुद्धा फुरूस गावचे ग्रामस्थ करत आहेत.
मला लोकांचा त्रास आहे. सुरुवातीपासनं त्याला सांगत आलेला आहे की हा तुमचा ब्रिज आत्ता उडवू नको. ऑक्टोबरच्या चौदा तारखेला त्यांनी ब्रिज उडवला आणि छोटी छोटी कामं करत बसले आणि हा पाऊस पडल्यानंतर तिकडे ते धावत आले आणि माझ्या घरात रात्री एक इंच प- एक फूट पाणी आतलं शिरलेलं होतं आणि माझ्या बागायतीचं नुकसान झालेलं आहे. याची भरपाई मला द्यावा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी फुरूस गावाला भेट दिली आणि इथल्या स्थानिकांशी चर्चा केली. या रस्त्याच्या कामाबाबत त्यांनी सरकारवर जोरदार टीका सुद्धा केली आहे.
दुर्दैवानं या ठिकाणी बीएमसीचे अधिकारी देखील या ठेकेदाराला पाठीशी घालतायत. कलेक्टरनी, जिल्हा प्रशासनाने त्याला या ठिकाणी नोटीस दिले. अनेक वारंवार त्याला पत्र देऊन देखील कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी हा रस्ता पूर्ण केला नाही. त्याचं तात्पर्य असं की आज दापोली खेड रस्ता बंद झालाय. उद्या एखाद्या पेशंटला जर त्या ठिकाणी न्यायचं असेल तर त्याला पंधरा ते वीस किलोमीटरचा फेरफटका मारून त्याला त्या ठिकाणी जावं लागेल. त्याच्यामध्ये जर त्याचा जीव गेला, एखाद्या विद्यार्थ्याला शाळेत जायला जर अडचण येत असेल आणि तो एखाद्या चुकीच्या मार्गाने गेला आणि त्याच्या जीवाला जर काही जीवितहानी झाली तर त्या ठिकाणी संपूर्ण बीएस बीएमसी प्रशासन, हा ठेकेदार त्याला त्या ठिकाणी जबाबदार असेल. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी प्रशासनाला इशारा इशारा देऊ इच्छितो, येत्या काही दिवसामध्ये हा जर रस्ता सुरू झाला नाही तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडलं जाईल. या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं पाहिजे आणि जे जे या कामाबद्दल जे जबाबदार आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. कारण जे नुकसान अतोनात होणार आहे, शाळेतल्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं होणार आहे, येणाऱ्या हॉस्पिटलमधून येणाऱ्या पेशंटचं होणार आहे आणि येणाऱ्या नागरिकांचं, त्यांना जो हा जो त्रास होतोय या सर्व जबाबदार हे प्रशासन आहे. येत्या काही दिवसात इथं तीव्र आंदोलन छेडलं जाईल, म्हणजे होईल ते होईल, गुन्हे दाखल करा, परंतु या ठिकाणी जे अधिकारी आहेत, जे बीएमसीचे अधिकारी आणि ठेकेदार, त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कारवाई आहे.
आपल्या आपापल्या मतदारसंघामध्ये त्या त्या आमदारांना, मंत्र्यांना लक्ष देणं गरजेचं असतं. त्या या ठिकाणी त्यांचं दुर्लक्ष आहे, म्हणून या दुर्लक्षातून ही परिस्थिती निर्माण झालेली आहे निर्माण झाली आहे असं आमच्या माध्यमातून आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या सगळ्या परिस्थितीचा निषेध करतोय. आणि हे जर काम येत्या आठ दहा दिवसात झालं नाही तर या ठिकाणी हे मोठं तीव्र आंदोलन या ठिकाणी दोन्ही तालुक्याच्या छेडलं जाईल, अशा पद्धतीने मी या ठिकाणी इशारा देतो.
आता प्रशासन यावर काय निर्णय घेणार याकडेच सगळ्यांचं लक्ष आहे. मुश्ताक खान, my Konkan, Khed.